Hi friends, welcome back to Trendy Fashionista. घरामध्ये लक्ष्मीपूजन असो वा सत्यनारायण पूजा, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ आहे हे अनेक जण पाहतात, कारण यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि पॉझिटिव्ह एनर्जी लहरित होते आणि पूजेचे चांगले फळ मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजनासाठी किंवा कोणत्याही धार्मिक प्रसंगी कोणत्या रंगाच्या साड्या नेसणे शुभ सांगितले आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा शुभ आणि पवित्र मानला जातो. हा रंग संपत्ती, ऐश्वर आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात लाल रंग हा खूप पवित्र मानला जातो. अनेक जण लक्ष्मी पूजनासाठी लाल रंगाची साडी नेसलेल्या लक्ष्मीचा फोटो आवर्जून घेतात. दुसरा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा रंग देखील समृद्धी आणि नशिबाशी संबंधित आहे. हिरवा रंगाचा कोणताही शर्ट अंगावर खुलून दिसतो. यामध्ये बॉटल ग्रीन कलरच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तिसरा कलर आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा ज्ञान आणि ऊर्जेसाठी असतो आणि गुरुग्रहाशी संबंधित असतो. कोणत्याही पूजेसाठी हा कलर उत्तम आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला कोणत्याही कारणास्तव नवीन साडी घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही स्वतः ऑर्डर साडी करू शकता. पुढील कलर आहे तो म्हणजे सोनेरी आणि नारंगी रंग. हे रंग तेजस्वी, तेज, सौंदर्य आणि आदर्श दर्शवतात, ज्यामुळे आयुष्यात प्रसिद्धी, आदर आणि समृद्धी येते असे मानले जाते. सोनेरी आणि नारंगी रंगाच्या साड्या सर्वांवरच शोभून दिसतात. तुमचा कलर टोन कोणताही असो किंवा तुम्ही स्लिम असाल किंवा हेवी बॉडीचे असाल, प्रत्येकीवरच हे कलर खुलून दिसतात. पाचवा रंग आहे तो म्हणजे पेस्टल आणि हलके रंग. धार्मिक सणसमारंभासाठी पांढरा, मलाई, पिवळा हे आणि पेस्टल शेड्स यामध्ये हलके रंग देखील शुभ मानले जातात. त्यामुळे तुम्ही पूजेसाठी हलक्या रंगाच्या साड्या देखील नेसू शकता. लक्ष्मी पूजेसाठी कोणत्या रंगाच्या साड्या शुभ आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलो. त्याचबरोबर सुंदर सुंदर साड्यांचे कलेक्शन पाहिले. या साड्या ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.